पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या सोलापूर दौऱ्यात राधाश्री निवासस्थान इथं भेट देऊन कोठे कुटुंबियांचं सांत्वन केलं.
माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनाबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी रात्री कोठे यांच्या मुरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी जाऊन कोठे परिवाराचं सांत्वन केलं. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण केली. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की अनेक दशकांचा प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेले माजी महापौर महेश कोठे हे सोलापुराच्या राजकारणातील, समाजकारणातील लोकप्रिय नेतृत्व होतं. त्यांच्या निधनानं राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात निर्माण झालेली पोकळी भरून न निघणारी आहे. महेश कोठे यांच्या निधनामुळे कोठे परिवाराला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे आगामी काळात कोठे परिवाराच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभे राहू, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी सांगितलं. यावेळी त्यांनी आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, प्रथमेश कोठे आणि कोठे परिवाराशी चर्चा करून त्यांना धीर दिला. या सांत्वनपर भेटीप्रसंगी माजी आमदार रामभाऊ सातपुते, आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, भाजपा जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार पाटील, भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, विठ्ठल कोटा, मेघनाथ येमूल, कुमुद अंकाराम, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, युवराज सरवदे, अक्षय वाकसे, तुषार पवार, अक्षय अंजेखाने, परशुराम भिसे, मारुती नल्ला आदींची उपस्थिती होती.